नमस्कार मित्रांनो, भारतभूमीवर अशी एक जागा आहे जिथे रावणासारखा महापराक्रमी राजा अपयशी ठरला, पण साध्या भक्ताची श्रद्धा आजही फळ देते. जिथे शिव वैद्य बनून आजही रोग बरे करतात, तोच आहे श्री परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग. ओम नमः शिवाय हा मंत्र केवळ शब्द नाही, तो श्वास आहे, चेतना आहे आणि संपूर्ण ब्रह्मांडाचा नाद आहे. भगवान शंकर ज्यांना कोणी देव मानतो तर कोणी योगी, कोणी त्यांना संहारकर्ता म्हणतो, पण खरे पाहिले तर शिव म्हणजे करुणा, शिव म्हणजे उपचार, शिव म्हणजे मोक्ष. शिव म्हणजे कोण? सिंह सिंह शिव सिंहासनावर बसलेला राजा नाही. शिव कैलासावर राहणारा वैरागी योगी आहे. डोक्यावर चंद्र, गळ्यात सर्प आणि अंगावर भस्म आणि हातात त्रिशूळ. हा वेश भयानक नाही, तो संसाराच्या सत्याची आठवण करून देतो. भस्म सांगते, हे शरीर नाशवंत आहे. सर्प सांगतो, अहंकारावर नियंत्रण ठेव. चंद्र सांगतो, जीवनात शीतलता ठेव. आणि त्रिशूळ सांगतो, भूत, वर्तमान, भविष्य मीच आहे. शिव सर्वत्र आहेत. शिव एखाद्या मूर्तीपुरते मर्यादित नाही. ते झाडात आहेत, वाऱ्यात आहेत, डोंगरात आहेत आणि प्रत्येक भक्ताच्या श्वासात आहे. पण तरीही मानवासाठी शिवाने एक मार्ग दिला, तो म्हणजे ज्योतिर्लिंगाचा मार्ग. ज्योतिर्लिंग म्हणजे काय? सामान्य शिवलिंग मानवाने घडवलेले असते, पण ज्योतिर्लिंग स्वयंभू असते. ज्योती म्हणजे प्रकाश, लिंग म्हणजे मूळ स्वरूप. म्हणजे ज्योतिर्लिंग बरोबर आहे शिवाचा प्रकाश स्वरूप अवतार. पौराणिक कथानुसार एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांच्यात कोण श्रेष्ठ असा वाद झाला. तेव्हाच एक असीम प्रकाशस्तंभ प्रगट झाला. ना त्याचा आरंभ दिसे ना त्याचा अंत. तोच होता महादेवाचा ज्योतिर्लिंग स्वरूपातील अवतार. बारा ज्योतिर्लिंगांची परंपरा. शिवाने पृथ्वीवर बारा ठिकाणी स्वतःला स्थिर केली. ही बारा स्थाने म्हणजे मानवाच्या दुःखावर उपाय आहे, पापाचे शालन, मोक्षाचा मार्ग. ही ज्योतिर्लिंगे भारताच्या चारही दिशांना पसरलेली आहे. प्रत्येक ज्योतिर्लिंगाची एक स्वतंत्र कथा आहे, एक स्वतंत्र रहस्य आहे, एक स्वतंत्र चमत्कार आहे. पण परळी वैजनाथ वेगळे का? या बारा ज्योतिर्लिंगामध्ये भारतभूमीवर भगवान शंकराची बारा ज्योतिर्लिंगे स्वयंप्रभू स्वरूपात प्रगट झाली आहे. त्यापैकी एक अत्यंत गूढ, चमत्कारी व भक्तीच्या श्रद्धेचा केंद्रबिंदू म्हणजेच महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यात वसलेली श्री परळी वैजनाथ ज्योतिर्लिंग. परळी वैजनाथ हे विशेष मानले जाते का? कारण इथे शिव वैद्य बनून राहतात. शिव रोगावर उपचार करतात. शिव मरणालाही हरवतात. ही ज्योतिर्लिंग केवळ पूजेचे स्थान नाही, ते उपचाराचे तीर्थक्षेत्र आहे. वैजनाथ म्हणजे काय? वैद्य म्हणजे डॉक्टर, नाथ म्हणजे स्वामी. वैजनाथ म्हणजे रोगावर उपचार करणारा देव. म्हणूनच इथे आलेला भक्त आपले दुःख, आजार, वेदना सर्व काही शिवचरणी अर्पण करतो आणि म्हणतो, हे वैजनाथा, तूच माझा शेवटचा आधार आहेस. श्रद्धा आणि अनुभव. शेकडो वर्षापासून लोक परळीला येतात. कोणी काठी टेकत, कोणी अश्रूने भरलेल्या डोळ्यांनी, कोणी शेवटचा श्वास घेत, पण परत जातात आशेने, विश्वासाने, नव्या ऊर्जेने. हे चमत्कार नाहीत, ही श्रद्धेची फळे आहे. शिवभक्ताकडे पाहत नाहीत की तो श्रीमंत आहे की गरीब, ते पाहतात त्यांची भावना खरी आहे का. जिथे अहंकार असतो तिथे शिव थांबत नाहीत आणि जिथे भक्ती असते तिथे शिव स्वतः उतरतात. आणि म्हणूनच या कथेत पुढे येतो एक महान भक्त, एक अहंकारी राजा आणि एक अद्भुत रहस्य. रावणाची तपश्चर्या, देवाची भीती आणि परळी वैजनाथचा जन्म. ओम नमः शिवाय. मित्रांनो, कोणतेही ज्योतिर्लिंग अचानक कुठेही प्रगट होत नाही. त्यामागे असते हजारो वर्षाची तपश्चर्या, ऋषीचे अश्रू आणि पृथ्वीने साठवलेली शिवऊर्जा. परळी वैजनाथची भूमी ही अशीच एक तपोभूमी आहे. परळी भूमी साधी नाही, सिद्धभूमी आहे. आज आपण जिला परळी वैजनाथ म्हणतो ती प्राचीन काळी पवित्र, रहस्यमयी आणि देवप्रिय भूमी म्हणून ओळखली जात होती. ही भूमी नुसती माती नाही, ही भूमी म्हणजे ऋषीच्या जपाचा नाद, यज्ञकुंडातील अग्नी, तपस्याच्या देहातून निघालेली ऊर्जा. इथे पाऊल टाकताच मन शांत का होतं हे तुम्ही कधी जाणवलंय का? कारण इथे शिवत्व हवेत मिसळलेले आहे. ऋषी मुनीची तपश्चर्या. अतिप्राचीन काळी या परिसरात अनेक ऋषी मुनी राहत होते. कपिल मुनी, भृगु ऋषी आणि अनेक अज्ञात तपस्वी ते इथे वनात, डोंगरात, गुहामध्ये भगवान शंकराची तपश्चर्या करत दिवस रात्र एकच मंत्र घुमायचा, ओम नमः शिवाय. त्यांच्या तपश्चर्येने ही भूमी इतकी पवित्र झाली की देवताही येथे येऊ लागल्या. यज्ञ, तप आणि शिवप्रसन्नता. येथे मोठमोठे यज्ञ होत. अग्नीत समिधा अर्पण केल्या जात. यज्ञाच्या धुरातून आकाशात मंत्र पोहोचत. असे म्हणतात, एकदा या भूमीवर असा यज्ञ झाला की त्याच्या तेजाने देवांनाही उष्णता जाणवली. तेव्हा देव म्हणाले, ही भूमी सामान्य नाही, इथे स्वयं स्वयं महादेव वास करण्यास योग्य आहे. डोंगर, वन आणि निसर्गाचे संकेत. परळी परिसरातील डोंगर, नद्या, वने हे सर्व निसर्गाचे संकेत होते. शास्त्रानुसार जिथे पृथ्वी चुंबकीय शक्तीने भरलेली असते, निसर्गता शांत असतो.
आणि ध्यान सहज लागते, तिथे देवत्व प्रगट होते. परळी ही अशीच एक जागा होती जी शिवाची अदृश्य उपस्थिती. ऋषी सांगतात, तपश्चर्यादरम्यान त्यांना अनेकदा अद्भुत अनुभव यायचे. कोणी म्हणे डमरूचा नाद ऐकू येतो, कोणी म्हणे रात्री तेजस्वी प्रकाश दिसतो, कोणी म्हणे ध्यानात शिवाचे दर्शन होते. पण महादेव अजून प्रगट झाले नव्हते. ते योग्य क्षणाची वाट पाहत होते. देव आणि असुर यांचा संघर्ष. त्या काळात देव आणि असुरामध्ये सतत संघर्ष सुरू होता. असुरांच्या अत्याचाराने पृथ्वी त्रस्त झाली होती. ऋषींनी एकत्र येऊन भगवान शंकराची प्रार्थना केली, हे महादेवा, या भूमीवर प्रगट व्हा, आम्हाला संरक्षण द्या. आणि महादेवाची ती प्रार्थना महादेवांनी ती प्रार्थना ऐकली. पण अजून एक घटना घडायची होती. काळाचा निर्णय. शिव कधीही घाई करत नाही. ते काळ पाहतात, भाव पाहतात आणि पात्रता पाहतात. परळी भूमी तपश्चर्येने सिद्ध झाली होती. देवतांची विनंतीही झाली होती. आता फक्त एक कारण हवे होते आणि ते कारण लवकरच येणार होते. रावणाची तपश्चर्या, त्याचा अहंकार आणि शिवाला लंकेत नेण्याची इच्छा. शिव म्हणतात, मी तेथेच प्रगट होतो जिथे भक्ती आहे, पण अहंकार माझी परीक्षा घेतो. परळी भूमी शिवांसाठी तयार होती, पण शिवाला येथे आणणारा कोण होता? एक महान भक्त ज्याची खरी प्रखर होती आणि एक राजा ज्याचा अहंकार त्याच्या भक्तीवर भारी पडला. नक्कीच. ओम नमः शिवाय. मित्रांनो, इतिहासात असे फार फारच थोडे भक्त झाले आहे ज्यांच्या तपश्चर्येने स्वतः देवही हलचाल झाले. त्यापैकी एक नाव म्हणजे लंकेचा राजा रावण. रावण हे केवळ राक्षस नाही, तर महान विद्वान. रावणाला आपण फक्त राक्षस म्हणून ओळखतो, पण सत्य असे आहे की तो वेदाचा पंडित होता, शिवतत्वाचा अभ्यासक होता आणि अतिशय बुद्धिमान होता. त्याला माहीत होते की सत्ता टिकवायची असेल तर केवळ शस्त्र नव्हे, देवतांची कृपा हवी आणि म्हणूनच तो शिवभक्त झाला. तपश्चर्येची सुरुवात. रावणाने सिंहासन सोडले, वैभव मागे टाकले. तो हिमालयाच्या अरण्यात गेला. तेथे त्याने कठोर तप सुरू केले. ना अन्न, ना पाणी, ना झोप, फक्त एकच जप, ओम नमः शिवाय. दिवसाचे दिवस, महिने, वर्ष, तरीही महादेव प्रगट झाले नाही. बलिदानाची पराकाष्ठा. रावण निराश झाला नाही. तो म्हणाला, जर माझ्या रक्ताने शिव प्रसन्न होत असतील तर तेही अर्पण करीन. एक एक करून त्याने आपली मस्तके कापून अग्नीत अर्पण केली. एक, दोन, तीन.
नऊ मस्तके अर्पण झाली. पृथ्वी थरथरली, देव घाबरले आणि दहावे मस्तक कापायला घेताच महादेवांचे प्रगट होणे. अचानक आकाश दुमदुमले, डमरूचा नाद झाला. तेजस्वी प्रकाशात भगवान शंकर प्रगट झाले. ते म्हणाले, थांब रावण, तुझी तपश्चर्या पूर्ण झाली आहे. रावण अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी नतमस्तक झाला. वरदानाची मागणी. शिव म्हणाले, माग, तुला काय हवे? रावण म्हणाला, हे महादेव, मला अमरत्व नको, पण तुमची सदैवची उपस्थिती हवी. तो पुढे म्हणाला, तुम्ही माझ्याबरोबर लंकेत या. देवांची चिंता. देव भयभीत झाले. जर शिव लंकेत गेले तर रावण अजेय होईल. पण शिवाने भक्ताला नकार दिला नाही. ते म्हणाले, मी येईन, पण अटीवर. शिवाची अट, मी लिंग स्वरूपात येईन आणि जर ते जमिनीवर ठेवले गेले तर मी तेथे स्थिर होईल. रावणाने आनंदाने मान्य केले. त्याला वाटले, लंका माझी आहे, शिव माझ्याबरोबर आहे. अहंकाराची पहिली झलक. पण येथेच रावणाचा अहंकार जागा झाला. तो विसरला, शिव भक्तीवर येतात, अहंकारावर नाही. शिव त्याची परीक्षा घेणार होते. रावणाची तपश्चर्या खरी होती, त्याचे बलिदान महान होते, पण भक्तीमध्ये अहंकार मिसळला की तोच भक्त अडखळतो. शिव रावणाला वरदान देणार होते, पण त्याचबरोबर एक असा निर्णय घ्यायचा होता जो संपूर्ण पृथ्वीचे भविष्य ठरवणारा होता. नक्कीच मित्रांनो, जेव्हा भक्ती आणि अहंकार एकाच हृदयात वास करतात तेव्हा देव परीक्षा घेतात. रावणाच्या बाबतीत तेच हेच घडत होते. देवांचा चिंताकाळ. महादेवांनी रावणाला लिंग स्वरूपात आपल्याबरोबर नेण्याची परवानगी दिली, पण हे पाहून देवाचे धडधडू लागले, हृदय धडधडू लागले. इंद्र, विष्णू, ब्रह्मा सर्व एकत्र जमले. ते म्हणाले, जर शिव लंकेत गेले तर पृथ्वीवर अधर्म वाढेल. रावणाला कोणीही रोखू शकणार नाही. देवांनी महादेवाची भक्ती मोडायची नव्हती, पण पृथ्वीचे रक्षणही करायचे होते. धर्म आणि भक्ती यांचा तोल. देव म्हणाले, शिवभक्तीचा मान ठेवतातच, पण ते धर्माचाही मान ठेवतात. म्हणून त्यांनी एक उपाय शोधला. शिवाची अट शिवाचा मार्ग ठरेल. ते गणपतीकडे विनंती देवांनी केली. गणपतीकडे पहिले. गणपती म्हणजे बुद्धी, विवेक आणि धर्माचे प्रतीक. इंद्र म्हणाले, हे गणनायका, तूच आता पृथ्वीचे रक्षण कर. गणपती स्मित हास्य करत म्हणाले, जेथे अहंकार आहे तेथे विवेक आवश्यक आहे. ब्राह्मणाचा वेश घेऊन गणपती एक साधा ब्राह्मणाचा वेश घेतला. डोक्यावर पांढरी पागोटे, हातात कमंडलू, कोणीही ओळखू शकणार नाही.
की हा स्वयं गणपती आहे. वाटेत रावण लिंग घेऊन आनंदाने चालला होता. त्याला वाटत होते, शिव माझे आहेत, आता कोणीही मला थांबवू शकत नाही. पण अचानक प्रकृतीचा वेग रावणाला आला वेग आला, तो गोंधळला. अशी वेळ शिवानेच आणली होती. तो आजूबाजूला पाहतो आणि त्याला दिसतो तो ब्राह्मण. लिंग ब्राह्मणाकडे देणे. रावण म्हणाला, हे ब्राह्मणा, थोडा वेळ हे लिंग धरशील का? गणपती म्हणाले, मी कमजोर आहे, फार वेळ धरू शकत नाही. रावण हसून म्हणाला, मी लवकर येतो, तीन वेळा हाक मारील. गणपती म्हणाला, मी तीन वेळा हाक मारील, जर आला नाहीस तर लिंग हातातले धरले. थोड्या वेळाने हाक मारली, हे लंकेश्वरा, मी धरू शकत नाही. एकदा, दोनदा, तिसऱ्यांदा. रावण अजूनही उशीर करत होता. निर्णायक क्षण. गणपती म्हणाले, आता मी लिंग खाली ठेवतो. आणि क्षणात लिंग जमिनीवर ठेवले गेले. पृथ्वी हादरली, आकाश उजळली. शिवाची अट पूर्ण झाली. रावणाचा आक्रोश. रावण धावत आला. त्यांनी लिंग उचलायचा प्रयत्न केला, पण ते हललेही नाही. तो रडत म्हणाला, हे महादेव, माझी शक्ती, माझी भक्ती खरी होती. शिवाचे मौन. शिव काहीच बोलले नाहीत. ते मौनच त्यांचा उत्तर होते. रावण शिकला, भक्ती मोठी असली तरी अहंकार ती मोडू शकतो. परळी भूमीवर महादेव स्थिर झाले होते आणि पुढे येणार येणार होते वैजनाथ नावाची उत्पत्ती, रावणाचे अंतिम प्रयत्न आणि परळीचे चिरंतन महत्त्व. ओम नमः शिवाय. मित्रांनो, रावणाने तपश्चर्या केली, बलिदान दिले, पण एका क्षणाचा अहंकार त्याच्या संपूर्ण प्रयत्नावर पाणी फेरून गेला. आता शिव स्थिर झाले होते, पण एक अद्वितीय रूपात, एका अशा स्वरूपात जिथे ते फक्त पूजले जात नाही तर वैद्य म्हणून आराधले जातात. रावणाचा अंतिम प्रयत्न. लिंग जमिनीवर ठेवले गेले होते. रावण धावत आला. त्याने उचलायचा प्रयत्न केला, पण लिंग हलले नाही. तो रडू लागला. त्याने मन दुःखी झाले. हे महादेवा, मी चुकलो. माझी भक्ती खरी होती, पण मी गर्व केला. त्याने शिव शिवासमोर पुन्हा एकदा नतमस्तक होऊन क्षमा मागितली. शिवांचा मौन संदेश. शिवमूर्तीत बोलत नाहीत, पण भक्ताच्या हृदयात ते उत्तर देतात. रावणाला एक शांतीचा अनुभव आला. त्याला जाणवले, शिव येथेच राहणार आहे. तो म्हणाला, तुम्ही येथे राहा, पण माझी एक विनंती आहे. मला तुमचे वैद्यरूप अनुभवायचं आहे. वैजनाथ नावाची उत्पत्ती. शिव हसले आणि रावणाच्या मनातील भावना स्वीकारली. तेव्हापासून या लिंगाला नाव मिळाले वैजनाथ, म्हणजेच वैद्य अधिक नाथ, रोग बरे करणारा देव, आरोग्यदायक भगवान. आजही जिथे हजारो भक्त शरीर आणि मनाचे रोग घेऊन येतात, येथे शिव म्हणतात, मी वैद्य आहे, तुझ्या रोगावर माझाच उपाय आहे. परळी या गावाचे आध्यात्मिक अर्थ. परळी हा शब्द परालयापासून आला आहे. परालया म्हणजे पूर्ण विनाश, मृत्यू. पण येथे मृत्यूही थांबतो, कारण येथे जीवनदायी शिव वास करतात. म्हणूनच परळी वैजनाथ हे मृत्यूवर विजय मिळवणारे स्थान म्हणून पूजले जाते. चमत्कारी अनुभव. अनेक भक्त सांगतात की येथे गेल्यावर असाध्य रोग बरे झाले, मानसिक अशांती नाहीशी झाली, अपत्य प्राप्ती झाली, जीवनात पुन्हा आशा निर्माण झाली. हे चमत्कार नाहीत, ही श्रद्धेची फलश्रुती आहे. शक्तिपीठाचे रहस्य. काही पौराणिक कथांनुसार शिवांच्या अंगावरून फिरणाऱ्या सतीच्या मृतदेहाचे काही अंश वेगवेगळ्या ठिकाणी पडले. ते ठिकाण म्हणजे शक्तिपीठे. अशा एकावन्न शक्तिपीठामध्ये एक शक्तिपीठ येथेच परळीमध्ये आहे. काही पुराणे सांगतात की सतीचे हृदय किंवा कंठभाग येथे पडले, म्हणून येथे शक्ती आणि शिव दोघेही वास करतात. हे भारतातील फार थोड्या ठिकाणी घडते. वैजनाथ ज्योतिर्लिंग अधिक शक्तिपीठ. परळी हे एक फक्त तीर्थक्षेत्र नाही, ते दुर्मिळ योगांचे स्थान आहे. कारण येथे ज्योतिर्लिंग आहे, शक्तिपीठ आहे आणि वैद्य रूपात शिव आहे. म्हणूनच येथे केवळ पूजा केली जात नाही, तर येथे येणारा प्रत्येक भक्त आशेने, विश्वासाने आणि श्रद्धेने शिवाला साकडे घालतो. रावण परत गेला, पण त्याच्या मनात एक समाधान होते. त्याने एक मंदिर बांधले बांधले नाही, पण एक तीर्थस्थळ निर्माण केले. पृथ्वीवर असे काही ठिकाणे असतात जिथे देवांची स्थूल मूर्ती नसते, तर भावना मूर्त रूप घेतात. परळी वैजनाथ हे असे स्थान आहे. या मंदिराचा इतिहास काय आहे त्याविषयी आपण बघू. स्थापत्यशास्त्र आणि आजच्या काळात परळीचे आध्यात्मिक महत्त्व. नक्कीच ओम नमः शिवाय मित्रांनो, जिथे भगवान शंकर स्वतः स्थिर झाले त्या ठिकाणी उभे राहिलेले मंदिर सामान्य कसे असणार? परळी वैजनाथ मंदिर हे फक्त दगडाचे बांधकाम नाही, ते आहे इतिहास, श्रद्धा आणि भक्तीचा जिवंत साक्षीदार. मंदिराचा प्राचीन इतिहास. परळी वैजनाथ मंदिराचा इतिहास हजारो वर्षाचा मानला जातो. पुराण कथेनुसार रावण गेल्यानंतरही या स्थानी शिवलिंग स्वयंभू स्वरूपात प्रगट राहिले. काळाच्या ओघात ऋषी, साधू, राजे या स्थानी येऊ लागले. असे म्हणतात, पांडवांनीही अज्ञातवासात येथे पूजा केली. राजे, राणी आणि मंदिराचे पुनर्निर्माण. इतिहास पुढे सरकतो. मध्ययुगीन काळात अनेक आक्रमणात मंदिराला हानी पोहोचली, पण भक्ती कधी संपली नाही. अठराव्या शतकात अहिल्यादेवी होळकरांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यांनी शिवासाठी अनेक ज्योतिर्लिंग मंदिरे पुनर्जीवित केली. त्यातील एक म्हणजे परळी वैजनाथ मंदिराचे स्थापत्यशास्त्र. मंदिराचे बांधकाम अत्यंत साधे पण तेजस्वी आहे. गर्भगृहात स्वयंभू शिवलिंग, दगडी भिंतीवर सूक्ष्म कोरीव काम, शांत आणि गंभीर वातावरण. येथे आल्यानंतर कोणालाही जाणवते की इथे काहीतरी वेगळे आहे. ही वेगळेपणाची भावना म्हणजे शिव ऊर्जेची अनुभूती. गर्भगृहातील अनुभव. भक्त जेव्हा गर्भगृहात प्रवेश करतो तेव्हा गर्दी असूनही मन शांत होते. डोळे आपोआप मिटतात. अनेक भक्त सांगतात की शिवलिंगाकडे पाहताच डोळ्यातून अश्रू वाहू लागले. हे अश्रू दुःखाचे नसतात, ते असतात मन हलकं झाल्याचे. श्रावण व महाशिवरात्रीचा महिमा. श्रावण महिना आला की परळी वैजनाथ भक्तांनी भरून जातं. ओम नमः शिवाय या जपाने आकाश दुमदुमतं. महाशिवरात्रीला रात्रभर जागरण, अभिषेक, आरती. असं वाटतं शिव स्वतः भक्तामध्ये फिरत आहे. आजचा भक्त आणि परळी वैजनाथ. आजही कोणीही आजार घेऊन येतो, कोणी संकट, कोणी फक्त मनातली शांती. पण येथे येऊन सगळे एकच म्हणतात, इथे आल्यावर काही मागावंसं वाटत नाही, फक्त डोळे भरून येतात. हीच खरी भक्ती आहे. परळी वैजनाथ आजही वैद्य, डॉक्टर उपचार करतात, पण येथे भक्तांचा विश्वास सांगतो, उपचारांनाही देवाची कृपा लागते. म्हणूनच परळी वैजनाथ आजही रोगनाशक देव, मानसिक शांती देणारे तीर्थ, आश्रय देणारे स्थान म्हणून ओळखले जाते. काळ बदलतो, राजे जातात, साम्राज्य नष्ट होतात, पण परळी वैजनाथची ज्योत आजही तेवढीच तेजस्वी आहे. कारण ती दगडावर नाही, तर भक्तांच्या श्रद्धेवर उभी आहे.
ओम नमः शिवाय. मित्रांनो, आतापर्यंत आपण पाहिले की तपश्चर्येने सिद्ध झालेली परळी भूमी, रावणाची कठोर भक्ती, अहंकाराची परीक्षा आणि वैजनाथ रूपात स्थिर असलेली शिवप्रतिमा. पण प्रश्न असा आहे की वैजनाथ आजही जिवंत का वाटतात? कारण इथे फक्त कथा नाही, अनुभव आहे. परळी वैजनाथशी जोडलेली रहस्ये. अनेक भक्त सांगतात, गर्भगृहात गेल्यावर हृदयाचे ठोके मंद होतात. शिवलिंगाकडे पाहताना वेळ थांबल्यासारखी वाटते. काही क्षण स्वतःचा श्वासही ऐकू येतो. कोणतेही सामान्य अनुभव नाहीत. योगशास्त्र सांगते, जिथे ध्यान आपोआप लागते, मन शांत होते, विचार बदलतात, विचार थांबतात, तिथे परमचैतन्य जागृत असते. चमत्कार म्हणजे काय? लोक विचारतात, तिथे चमत्कार होतात का? उत्तर एकच आहे, श्रद्धा असेल तर बदल नक्कीच होतो. कोणी म्हणतो माझा हा आजार बरा झाला, कोणी म्हणतो माझ्या आयुष्याला दिशा मिळाली, कोणी म्हणतो मृत्यूची भीती गेली. शिव चमत्कार दाखवत नाहीत, ते माणसाला आतून बदलतात. मृत्यू आणि मोक्षाचा संबंध. परळी वैजनाबद्दल परळी वैजनाथाबद्दल एक खोल श्रद्धा आहे. येथे शिवाचे स्मरण केले तर मृत्यू भयावह वाटत नाही, कारण वैजनाथ म्हणजे मृत्यूपेक्षाही मोठा वैद्य. जिथे मृत्यू येतो उपचारासाठी आणि शिव मोक्ष देतो. परळी वैजनाथचा खरा संदेश या संपूर्ण कथेतून महादेवाची एकच गोष्ट सांगतात, भक्ती करा पण अहंकार सोडून, मागणं करा पण शरण जाऊन, शक्ती हवी असेल तर करुणा ठेवा. रावण हरला कारण त्यांनी स्वतःकडे शिवाला स्वतःकडे ठेवायचा प्रयत्न केला आणि भक्त जिंकतो कारण तो स्वतःला शिवचरणी अर्पण करतो. आजचा काळ आणि शिवभक्ती. आजचा माणूस धावतो आहे, थकतो आहे, तुटतो आहे, पण शिव म्हणतात, थांब, श्वास घे आणि स्वतःकडे पहा. परळी वैजनाथ आजही माणसाला हे शिकवतात, शांतता हीच खरी संपत्ती आहे. जर आयुष्यात सगळे दरवाजे बंद झाले असतील, जर वेदना सहन होत नसतील, जर मन थकले असेल, तर एकदा मनात म्हणा, हे वैजनाथा, मला बरे कर. परळी वैजनाथ हे मंदिर नाही, तो एक अनुभव आहे. येथे अहंकार वितळतो, डोळे पाणवतात आणि मन हलकं होतं. शिव आजही म्हणतात, मी तुझ्या आजारात नाही, मी तुझ्या श्रद्धेत आहे. हा व्हिडिओ तयार करताना, बोलताना माझ्याकडून काही चूक झालेली असेल तर मी आपली सर्वांची माफी मागतो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये हर हर महादेव लिहा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.